शिवसेना ही खरी बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि दिघे साहेबांची शिवसेना, एकनाथ साहेब शिंदे साहेबांची शिवसेना आहे, परंतु कुठेतरी ही शिवसेनाला दिल्ली सरकार चालवते असं मला वाटतं. कारण रोड इथे आहे ना, दिल्ली सरकार असं वाटतं. अमित शहा चालवत असेल, शिंदे साहेबाचं का चालतं? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे, चाललं पाहिजे त्यांना. तिकीट वाटताना त्यांच्यावरती दबाव टाकला जातो असं मला वाटतं.
या ठिकाणी आपण अर्जंट इमर्जन्सीमध्ये आपण या ठिकाणी इलेक्शनचा ठिकाणी आमचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले. आपण कष्ट करणारे कार्यकर्ते आहोत, आपण नेता घडवणारे कार्यकर्ते आहोत, आपण रात्र दिवस मेहनत करणारे कार्यकर्ते आहोत. म्हणून तुमचे अश्रू हे माझे अश्रू आहेत. वाईट वाटले या गोष्टीचा की आपण आपल्यावरती हमेशा बाहेर न आलेला लादला जातो. इतिहास गवाह या ठिकाणी स्थानिक नगरसेवक केव्हाही प्रभागात राहणाऱ्या लोकांना संधी भेटत नाही. हे पैशाच्या ताकदीवर, यांच्या भावाच्या ताकदीवर, यांच्या नेत्याच्या ताकदीवर या ठिकाणी इलेक्शन लढायतात. म्हणून आपल्या देखील जनतेचं देखील लक्ष ठेवलं पाहिजे की आपण त्यांना त्यांची जागा कशा प्रकारे दाखवला पाहिजे तुम्ही ठरवलं पाहिजे. आज एखाद्या काही लोकांना वाटते की आम्ही रात्री पैसे वाटून मतदान इकडे देऊ, गल्ली रात्री जाऊन दारूच्या बाटल्या देऊ, पण थोडा आपण देखील विचार केला पाहिजे आपल्या विभागाचा विकास होत का नाही. अशा लोकांना वोट देऊ नका. ह्यांना वोट का द्यायचं? ह्याला यादवची गल्ली कुठे आहे, तिवारीची गल्ली कुठे आहे, मोरे चाल कुठे आहे, चांदर चाल कुठे आहे, ह्यांना माहित आहे का? ह्यांना बाहेर चालतो साहेब, हा सो म्हणतो, हा सो म्हणतो. म्हणून तुम्ही स्वतः फिरा आणि लोकांना सांगा हे हा उमेदवार 5 वर्ष कुठे होता, कुठे राहतो बाबा, काय करतो, ह्याला काय कसं माहिती आहे. हे यांच्या भावाच्या पण बापाच्या ताकदीवर मतदान मागायला येतो आणि आपल्याला फसवण्याचा भूमिका करतो. म्हणून आपण ही एक संधी भेटलेली आहे. निवडणूकमध्ये निवडून येतातच. मी केव्हा केव्हा बोलतो कार्यकर्त्यांना की निवडून काय येतात, आपल्या आपली चुकी आहे, आमच्या तुमच्या सर्वांची चुकी आहे ना, म्हणून आहे ना आज का नाही आले अजून पण बाहेरचे लोक, बाहेरचे लोक काय येतात इकडचे का, हे उद्या तुमच्याकडे येतील. तरी पण मी तुम्हाला सांगतो, पक्षाला मानणारे लोक आहे, आपण पक्षात आलो, शिंदे साहेबांना घेऊन आलो, बाळासाहेबांचा विचार आलो, जे कार्यकर्ते जे ठरवून तुम्हाला कार्यकर्त्यांना ठरवून आपण करू जे काम करू. असं नाही की मी तुम्हाला मी काहीतरी करेल तुम्हाला सांगणार नाही, परंतु तुम्ही तुमच्या विभागात जिथे जिथे जातात त्या लोकांना सांगा की अशा बाहेरच्या लोकांना मतं देऊ नका, देऊ नका मतं.
त्यांची जागा दाखवून द्या.
त्यांची जागा नाही तुम्ही दाखवणार.
मी आता मी तुम्हाला पुढचं सांगतोय, 5,000 लोक विभागातून पुन्हा काढायचे आहेत. तयार आहे ना आपल्या लोकांची? 5,000 लोकांची रॅली काढायची विभागासाठी परमिशन घेऊन. अशा बाहेर येणाऱ्या म्हणजे आपण तुम्ही हमेशा माझ्यावर असतात ना, 3-3 हजार किती लोक असतात, 3,000 2,000 लोक असतात का नाही? तर मग पुन्हा एकदा आपण दाखवून देऊ की तू बाहेर आले, तुझी ताकद किती आहे आणि आम्ही तुझ्या किती ताकद आहे. समजलं का? आपल्याला ताकद दाखवायची आहे, आपल्याला कोणते भांडायचं नाही. का आम्हाला आम्ही बी तुमच्या सोबत असतो, आम्हाला बी विश्वास घेऊन घ्या ना. आम्ही कुठे विरोध करू तुम्हाला? तुमच्या ताकदीवर धरा आणि काढून टाका तर शिवसेनेचा झेंडा, तुमचा घ्या एकट्याचा झेंडा, चांगल्या पक्षाचं काम करा, कुठे नाही बोलतोय मी, पण झेंडा शिवसेनेचा झेंडा. आणि मतदान तुम्ही तुम्हाला आमच्याकडे मागायला ना, मग आम्ही कार्यकर्ते काय गोट्या खेळत होतो का एवढे दिवस? म्हणून तुम्हाला तुमच्या नजर असली पाहिजे. मी तुम्हाला पुन्हा
सोबत आहे, पण सोबत आतापर्यंत यायला पाहिजे होतं ना. अनेक वेळा, किती वेळा शिवसेनाच सगळी काम करते.
अरे पण तो आलाय का कधी आपल्या पाड्यामध्ये बघायला?
भाजप कुठे होता तो इथं? तेच बोलायचं.
पुन्हा आपल्याला एक आपली जल्लोष रॅली आहे विभागामध्ये, कार्यकर्ते तयार आहेत ना सगळ्यांनी? आपल्याला पुन्हा एक जसं आमदार साहेब सांगितलं, साहेब शिंदे साहेब येणार आहेत, 2,000 लोक पाहिजे. आपण पैसे नाही जात, आपल्या ताकदीवर ठोकानावर जातो, आपण कामाचे कार्यक्रम जातो.
सगळे सगळे सगळे.
हे लोक आहेत ना, हे मुस्लिम असो, गुजराती असो, उत्तर असो, मराठी असो, सगळ्या जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर. ते त्या नेत्याला बघून येत नाही. आमच्यासारखा कार्यकर्ता त्यासाठी राहतो, त्या दुःखामध्ये जातो तेव्हा येतात. आणि त्या नेत्यांना 40 बस पाहिजे, त्या नेत्यांना 20 बस पाहिजे, त्या नेत्यांना 2,000 पब्लिक पाहिजे, त्या नेत्यांना 5,000 पब्लिक पाहिजे. तर तुम्ही जाता का नाही? तुम्हाला प्रकाश मिळेल किंवा 5 पैसे देतो का? सांगा केव्हा देतो?